नमस्कार, आज आपण चर्चा करणार आहोत देशातील एका शार्कची. नाही नाही, या शार्कची नाही, दुसऱ्या शार्कची, ज्याचा डील घेण्यासाठी आलेल्या स्टार्टअपच्या आकड्यांवरती बारीक लक्ष असतं आणि ज्यांची डील असते एकदम खरी आणि काटेकोर. होय, हे शार्क म्हणजे लेन्सकार्टचे पीयूष बन्सल, ज्यांचं कोणत्याही कंपनीत गुंतवणूक करण्याआधी समोरील कंपनीच्या व्हॅल्युएशन आणि आकड्यांवरती बारीक लक्ष असतं. आता त्याच पीयूष बन्सल यांच्या लेन्सकार्ट कंपनीचा IPO launch होणार आहे. या इनिशियल पब्लिक ऑफरिंगमधून लेन्सकार्ट ७,२७८.२ कोटी रुपये जमा करण्याचा अंदाज आहे. याच पार्श्वभूमीवरती एका वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत पीयूष बन्सल यांना तुमच्या कंपनीचं व्हॅल्युएशन हे खूप चढवून दाखवलं जात आहे, मुळात ते तितकं नाही, यावर प्रतिक्रिया देताना पीयूष यांनी आपले हात झटकले आणि म्हटलं की त्यांचं काम कंपनीच्या व्हॅल्युएशन बद्दल नव्हे तर ग्राहकांसाठी त्यांची प्रत्येक डील व्यवहार्य कशी बनेल याकडे लक्ष केंद्रित करणे. आता तुम्हीही लेन्सकार्टच्या IPO मध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. सध्याच्या घडीला लेन्सकार्टचं व्हॅल्युएशन किती आहे, त्यावरून वाद का होतोय, काय एखादी कंपनी आपलं व्हॅल्युएशन कसं फुगवून दाखवते आणि असं करणं बेकायदेशीर आहे का, या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भारतातील सर्वात मोठी आयवेअर रिटेल कंपनी Lenskart सोल्युशन्स आपल्या IPO मुळे सध्या चर्चेत आहे. आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये कंपनीनं दावा केला की आम्ही तोट्यातून नफ्याकडे वाटचाल केली आहे, ज्या 6,652 कोटी रुपयांच्या महसुलावरती कंपनीनं 297 कोटी रुपयांचा निव्वळ नफा कमवला. खरं तर गेल्या आर्थिक वर्षात हीच कंपनी 10 कोटी रुपयांच्या तोट्यात होती. प्रथमदर्शनी कंपनीची ही कामगिरी एक लॉस मेकिंग कंपनी एका वर्षात नफ्यात आली अशी दिसते. पण जेव्हा आपण अधिक खोलात जातो तर काही गोष्टी प्रकर्षानं जाणवतात. इकॉनॉमिक टाइम्सच्या एका अहवालानुसार कंपनीनं जो नफा दाखवलाय त्यातील मोठा भाग कंपनीच्या मुख्य ऑपरेशन्समधून नव्हे तर एका अकाउंटिंग रिव्हॅल्युएशनचा भाग आहे, जो लेन्सकार्टने 2022 साली जपानी कंपनी ओनडेस INCच्या खरेदीशी निगडीत आहे. लेन्सकार्टच्या वित्तीय अहवालानुसार 2025च्या वित्तीय वर्षात कंपनीला 167 कोटी रुपयांचा FVTPL gain म्हणजे fair value through profit or लॉसमधून मिळालाय. हा नफा ओनडेसच्या डीलशी निगडीत डिफर्ड कन्सिडरेशनच्या रिव्हॅल्युएशनमधून मिळालाय. साध्या भाषेत सांगायचं झालं तर जर कंपनीच्या देणींचे अंदाजित मूल्य घटलं तर अकाउंटिंग नियमानुसार ही घट नफ्याच्या रूपात नोंद होते, भले मग कंपनीनं प्रत्यक्षात कोणतीही रोकडा कमाई केलेली नसली तरी. कंपनी खरेदीच्या व्यवहारामुळे कंपनीची जी देणी लागत होती त्यात सुधारणा झाली ना, मग चांगला शेरा मिळाला. आता तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार ओनडेसच्या डीलशी निगडीत देणींचं मूल्य घटल्यानंतर लेन्सकार्टनं ते गेन म्हणजे नफ्याच्या रूपात दाखवलं आणि यामुळे 2025च्या वित्तीय वर्षात कंपनीचे नफ्याचे आकडे असे सुंदर दिसतात.
इकॉनॉमिक टाइम्सचे पत्रकार आकाश पोदीशेट्टी यांनी याच संदर्भात बोनान्झा पोर्टफोलिओचे रिसर्च अनालिस्ट अभिनव तिवारी यांच्याशी चर्चा केली, तर त्यांनी सांगितलं की वन टाइम गेनला जर आपण बाजूला केलं तर कंपनीचा वास्तविक नफा जवळपास 130 कोटी रुपये इतका आहे, म्हणजे जवळपास 1.9% इतकं नेट मार्जिन, जे रिपोर्टेड आकड्यांपेक्षा खूप कमी आहे. आता याच आधारावरती विचार करायचा झाल्यास IPOच्या अप्पर प्राइस बँड 402 रुपये प्रति शेअरच्या हिशोबानुसार कंपनीचा पी म्हणजे प्राइस टू अर्निंग रेशो जवळपास 535 पट होतो, जो जागतिक आणि रिटेल कंपन्यांच्या तुलनेत कितीतरी पटीनं अधिक आहे. आता इथंच लगेच हे समजून घेऊ की पीई म्हणजे प्राइस टू अर्निंग रेशो काय असतो. याचा अर्थ असा की एक गुंतवणूकदार 1 रुपयाच्या नफ्याच्या मोबदल्यात किती रुपये गुंतवण्यास तयार आहे. लेन्सकार्टचे अकाउंट्स पाहिले असता हे प्रमाण 200 ते 535च्या मध्ये बसतं. यावर अभिनव तिवारी सांगतात की एका हाय ग्रोथ टेक कंपनीसाठी जितकी किंमत गुंतवणूकदारांकडनं मागितली जाते, जवळपास तितकीच मागणी या रिटेल बिझनेससाठी केली जाते. यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता. प्रमोटर्सची शेअर विक्री कशाचे संकेत? IPO डॉक्युमेंट्सनुसार लेन्सकार्टचे प्रमोटर्स आणि सुरुवातीचे गुंतवणूकदार 1100 कोटींचे शेअर्स ऑफर फॉर सेल म्हणजे OFS द्वारे विकत आहेत. आता बाजार तज्ज्ञांच्या मते ही लॉंग टर्म विश्वासार्हतेऐवजी हाय व्हॅल्युएशनचा फायदा घेण्याची खेळी दिसते. हेच संकेत आहेत की सध्याच्या प्रमोटर्स या जास्तीच्या प्राइस लेवलवरती कॅश आउट करण्याच्या मानसिकतेत आहेत. आता मुख्य सवाल, लेन्सकार्टचा मुख्य व्यवसाय किती मजबूत आहे? कितीही वाद आणि सवाल उपस्थित केले जात असले तरी लेन्सकार्टचं बिझनेस मॉडेल आणि वितरण म्हणजे डिस्ट्रीब्युशन नेटवर्क मजबूत मानायला नक्कीच हरकत नाही. कंपनीकडे 2500हून अधिक स्टोअर्स, 70% ग्रॉस मार्जिन आणि एक हायब्रिड ओमनी चॅनल मॉडेल आहे, जे ऑनलाईन ऑर्डरिंग आणि ऑफलाईन फिटिंगला एकत्र जोडतं. पण नफ्याची टक्केवारी आत्ताही खूप नियंत्रित आहे. जून 2025च्या तिमाहीत कंपनीनं 1940 कोटींच्या महसुलावरती 61 कोटी रुपयांचा नफा नोंदवला, ज्यात 5.5 कोटी रुपये हे पुन्हा एकदा अकाउंटिंग गेनमधून आलेत. हे वगळले तर वास्तविक नेट मार्जिन 3 टक्क्यांपेक्षा कमी आहे. IPOची रणनीती आणि गुंतवणूक दृष्टिकोन. लेन्सकार्टचे व्हॅल्युएशन सध्या जवळपास 70,000 कोटी रुपये इतकं केलं गेलंय, जे फक्त भारतातीलच नव्हे तर जागतिक रिटेल कंपन्यांच्या तुलनेत सर्वाधिक आहे. असं असतानाही कंपनी दावा करते की भारतातील आयवेअर मार्केट येत्या काही वर्षात 3 पटीनं वाढणार आहे आणि युवा ग्राहकांमधील फॅशन आणि स्क्रीन टाईमचा वाढता वापर या बिझनेसला चालना देईल. अरिहंत कॅपिटलचे अभिषेक जैन सांगतात, लेन्सकार्टनं भारतात एक मजबूत ब्रँड मोट बनवलंय. दीर्घकाळासाठी ही वाढ कायम राहू शकते, पण सध्याचे व्हॅल्युएशन हे भविष्याचा विचार करता खूप जास्त आहे. कंपनीचं व्हॅल्युएशन जवळपास 70,000 कोटी रुपये इतकं केलं गेलंय, जे कंपनीच्या मिळकतीच्या तुलनेत 10 पटीपेक्षा अधिक आहे. प्राइस टू अर्निंग रेशो जवळपास 200 ते 535 मध्ये बसतो, जे इतर कोणत्याही मानकांपेक्षा खूप जास्त आहे.
या तुलनेत भारतातील टायटन I कंपनीचं रेव्हेन्यू पॉईंट फक्त 3 ते 4 पट आहेत आणि त्यांचा price to point earning ratio देखील जवळपास 70 पटीपर्यंत मर्यादित आहे. दुसरीकडे जगातील सर्वात मोठी आयवेअर कंपनी असलेल्या एलिसोर लेक्सोटिका कंपनीचा रेशो फक्त 30 ते 35च्या आसपास आहे. म्हणजे एक गोष्ट स्पष्ट आहे की लेन्सकार्टचं व्हॅल्युएशन फक्त भारतातच नव्हे तर जागतिक रिटेल सेक्टरच्या सरासरीपेक्षा कितीतरी अधिक आहे. यामुळेच गुंतवणूकदार कंपनीच्या व्हॅल्युएशन बाबत सवाल उपस्थित करतायत. IPOच्या ठीक आधी लेन्सकार्टची वित्तीय कामगिरी डोळे चमकवणारी वाटत असली तरी तज्ज्ञांच्या मते यातील एक हिस्सा ऑप्टिक्स म्हणजे दिखाव्याचा आहे. ते म्हणतात ना, दिसतं तसं. असो, पण कंपनीचं ऑपरेशनल मॉडेल आणि ब्रँडची ताकद प्रचंड आहे. पण त्या तुलनेत नफा, खर्च आणि व्हॅल्युएशन मधील अंतर हे स्पष्ट संकेत देतात की गुंतवणूकदारांनी या IPOसाठी सतर्कतेनं पाऊल टाकलं पाहिजे. बरं, या सगळ्यावरती लेन्सकार्टकडूनही बाजू मांडण्यात आलेली आहे. लेन्सकार्ट सोल्युशनचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी पीयूष बन्सल यांनी कंपनीच्या हाय व्हॅल्युएशनवरती उपस्थित केल्या जाणाऱ्या प्रश्नांना उत्तर देताना म्हटलं की कंपनीचं व्हॅल्युएशन कसं योग्य आहे हे सांगण्यापेक्षा ग्राहकांना जास्तीत जास्त कसा फायदा होईल ही माझी प्राथमिकता आहे, ते मला जास्त महत्त्वाचं वाटतं. बन्सल यांच्यानुसार एका उद्योजकाचं खरं काम हे आहे की ग्राहकांना चांगल्या गुणवत्तेचे चष्मे सगळ्यात कमी किमतीत कसे मिळतील. ते म्हणतात, मी फक्त ग्राहकांच्या व्हॅल्यूवर कसं खरं उतरेन याचा विचार करतो. उत्तम गुणवत्ता आणि परवडणारं उत्पादन कसं बनवलं जाईल याचाच मी दररोज विचार करत असतो आणि तेच माझं खरं काम आहे. बरं, बन्सल असंही म्हणाले की व्हॅल्युएशन निश्चित करणं हे माझं काम नाही तर त्यांच्या ॲडवायझर्स आणि इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सचं काम आहे. व्हॅल्युएशन ही एक अशी गोष्ट आहे की जी मला जास्त समजत नाही, ती बाजार तज्ज्ञ आणि सल्लागारांच्या माध्यमातून निश्चित केली जाते. एक उद्योजक म्हणून माझं काम व्हॅल्युएशन निश्चित करणं नाही तर ग्राहकांसाठीची खरी व्हॅल्यू बनणं आहे. लेन्सकार्ट सातत्यानं अफोर्डेबिलिटी आणि ॲक्सेसेबिलिटीवरती वाढवण्यासाठी काम करत असून ग्राहकांना ते खर्च करत असलेल्या पैशाचा पूर्ण फायदा व्हावा हे निश्चित करणं माझं काम आहे. कोटक महिंद्रा कॅपिटलचे मॅनेजिंग डायरेक्टर जयशंकर व्यंकटरमण, जे लेन्सकार्टच्या IPOचे सल्लागार आहेत, त्यांनीही बन्सल यांच्या या वक्तव्याचं समर्थन केलं आणि म्हटलं की कंपनीचं व्हॅल्युएशन कोणत्याही एकतर्फी दाव्यावर नव्हे तर विस्तृत वित्तीय मूल्यांकन आणि गुंतवणूकदारांच्या विश्वासावरती आधारित आहे. ते म्हणतात, मार्केटनं या आठवड्याच्या शेवटापर्यंत अँकर गुंतवणूकदारांच्या लिस्टची वाट पाहायला हवी. यात देश विदेशातील प्रमुख DII आणि FII गुंतवणूकदार देखील सहभाग घेणार आहेत. यातूनच कंपनीच्या ग्रोथ मॉडेलवरती गुंतवणूकदारांचा किती विश्वास आहे हे समजतं. ते पुढे असंही म्हणतात की कन्झ्युमर टेक कंपन्यांच्या बाबतीत गुंतवणूकदार कंपनीची ग्रोथ हिस्ट्री आणि ऑपरेटिंग लेव्हरेज पाहतात. लेन्सकार्टनं भारतासोबतच आंतरराष्ट्रीय बाजारातही वेगानं विस्तार केलाय. सोबत बिझनेस मॉडेलमध्ये मजबूत ऑपरेटिंग इफिशियन्सी दाखवली आहे. भारतात कन्झ्युमर टेक्नॉलॉजी आणि रिटेल सेक्टरमधील कंपन्यांचं व्हॅल्युएशन आता त्यांच्या लिस्टेड पियर्सची तुलना करून निश्चित केलं जात आहे.
संस्थेतील गुंतवणूकदार याच पद्धतीनं बिझनेस समजून घेऊन त्यांचं आकलन करण्यासाठी अधिक सक्षम आहेत. सध्या वेगानं वाढणाऱ्या कंझ्युमर कंपन्या ज्या सध्या तगड्या व्हॅल्युएशनवरती ट्रेडिंग करतायत त्यांना ध्यानात ठेवूनच व्हॅल्युएशन केले गेलेलं आहे. शेवटी व्यंकटरमन यांनी हेही स्पष्ट केलं की लेन्सकार्टचं व्हॅल्युएशन कोण्या एका व्यक्ती किंवा कंपनीच्या दाव्यावरती आधारित नाही. हे संस्थागत गुंतवणूकदार आणि वित्तीय सल्लागारांसोबत झालेली एक व्यापक चर्चा आणि व्यापक विचाराचा परिणाम आहे. आता ही गोष्ट झाली लेन्सकार्टची, पण तरीही सवाल उपस्थित होतो की कंपन्या इतकं जास्त व्हॅल्युएशन का दाखवतात? अनेकदा कंपन्या जाणून बुजून एक रणनीती म्हणून आपलं व्हॅल्युएशन फुगवून दाखवते, जेणेकरून बाजारात कंपनीची स्थिती मजबूत असल्याचं भासवता येईल. अशा कंपन्यांचा थेट उद्देश हाच असतो की गुंतवणूकदारांना आकर्षित कसं करता येईल. जेव्हा कंपनीचं व्हॅल्युएशन अधिक दिसतं तेव्हा गुंतवणूकदारांना वाटतं की कंपनीची ग्रोथ स्टोरी खूप मजबूत असणार आहे, ज्यातून IPO किंवा फंडिंग राऊंडमधून कंपनीला जास्त पैसे जमवणं खूप सोपं होतं. शिवाय ब्रँडची प्रतिष्ठा देखील वाढवता येते. जास्त व्हॅल्युएशनमुळे कंपनीची इमेज ही बाजार, गुंतवणूकदार आणि माध्यमांमध्येही एक यशस्वी ब्रँड अशी राखता येते. शेअर होल्डर्स आणि प्रमोटर्सना देखील याचा फायदा होतो. जर प्रमोटर्सकडे कंपनीचे शेअर्स असतील तर जास्त व्हॅल्युएशन म्हणजे त्यांच्या हिस्सेदारीचे मूल्य देखील वेगानं वाढतं. याशिवाय भविष्यातील अधिग्रहण आणि कंपनी विस्तारासाठी देखील मोठा फायदा होतो. पण हे कायदेशीर आहे का? कायदेशीरदृष्ट्या हाय व्हॅल्युएशन दाखवणं हा काही गुन्हा नाही. पण जर एखादी कंपनी आपल्या वित्तीय अहवालांमध्ये भ्रामक आणि चुकीची माहिती देत असेल तर भारतीय कंपनी कायद्यांतर्गत तो गंभीर गुन्हा आहे. या कायद्यातील कलम 34 नुसार एखादी कंपनी आपल्या प्रोस्पेक्टसमध्ये अर्धवट माहिती आणि त्यातून गुंतवणूकदारांची फसवणूक झाली तर कंपनी आणि त्या कंपनीचा निर्देशक कायदेशीर कचाट्यात सापडू शकतो. तर कलम 35 नुसार जर एखाद्या गुंतवणूकदाराचा भ्रामक माहितीमुळे नुकसान झालं तर तो कंपनीकडे सिव्हिल कम्पेन्सेशनची मागणी करू शकतो. म्हणजे व्हॅल्युएशनमध्ये पारदर्शकता आणि योग्य खुलासे करणं हे कायदेशीररित्या निश्चित केलं गेलेलं आहे. पण एखादी कंपनी जाणून बुजून नफा किंवा कंपनीच्या संपत्तीच्या आकड्यांमध्ये फेरफार करून दाखवत असेल तर अशा कंपन्यांना मोठा आर्थिक भुर्दंड आणि कायदेशीर कारवाईचा सामना करावा लागू शकतो. याआधीही हाय व्हॅल्युएशनशी निगडीत अनेक वादग्रस्त प्रकरणं घडलेली आहेत, जसं की शॉपक्लूज इंडिया 2015 साली या कंपनीचं व्हॅल्युएशन 1.1 बिलियन US डॉलरपर्यंत पोहोचलं, पण वास्तविक व्यवसाय खूप कमी राहिला आणि 2019मध्ये फक्त 70 मिलियन US डॉलरमध्ये कंपनी विकण्याची वेळ आली. म्हणजे कंपनीच्या व्हॅल्युएशनमध्ये थेट 90% जास्त घट. वीवर्क अमेरिका या कंपनीचं व्हॅल्युएशन देखील 47 बिलियन US dollar इतकं सांगितलं गेलं होतं, पण IPO आधीच आर्थिक अनियमितता आणि चुकीच्या गणनेमुळे कंपनीची किंमत कमी होऊन थेट 8 बिलियन US डॉलरपर्यंत कमी राहिली.
थेरेनोस अमेरिका या हेल्थटेक कंपनीनं रक्त चाचणीच्या तंत्रात क्रांती घडवणार असल्याचा दावा केला होता. कंपनीचं व्हॅल्युएशन 9 बिलियन US डॉलरपर्यंत पोहोचलं, पण नंतर लक्षात आलं की कंपनीची उत्पादनच काम करत नव्हती. कंपनीच्या संस्थापक एलिझाबेथ होम्सवरती फसवणुकीचे खटले सुरू झाले. पेटीएम इंडिया या कंपनीचा IPO तब्बल 18,300 कोटी रुपये इतका होता, पण लिस्टिंग नंतर लगेच या कंपनीच्या शेअरची किंमत जवळपास 40% पडली. तेव्हाही तज्ज्ञांनी कंपनीचं व्हॅल्युएशन खूप जास्त असल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे कोणत्याही कंपनीच्या हाय व्हॅल्युएशनमुळे IPO आपल्याला फायदा करून देईल हे असं ठरत नाही. त्यासाठी केलेलं व्हॅल्युएशन वित्तीय पातळीवरती खरं उतरतंय का याचा अभ्यास करणं जास्त गरजेचं आहे. ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच माहितीसाठी Lokmat मनीला नक्की फॉलो करा.